चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होणार या ठिकाणी 100% फायदा. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल आता जास्तीत जास्त फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झाला की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर ही गोष्ट समजली नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व शेअर करतात, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून मी कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा सतत नवीन व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात सातत्यानं वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी 100% फायदा.
जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, भविष्यामध्ये देशातून कांद्याची निर्यात कधीपासून आणि किती प्रमाणात होऊ शकते आणि देशात सध्याच्या कंडिशनला चांगल्या कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला चीन आणि पाकिस्तानची कांदा निर्यात ही कशा पद्धतीनं सध्या होत आहे, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जर जाणून घेतली तर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे राहतील याबद्दल आपल्याला अचूक माहिती मिळेल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला विचार करावा लागेल की कांदा विक्री करण्याची योग्य वेळ कोणती आहे. तर चला आपल्या सर्वांना हे सगळं आता समजावून सांगतो. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि त्याचबरोबर पाकिस्तान या दोन देशातून जी कांदा विक्री सद्यस्थितीला होत आहे तर ही कांदा विक्री आपल्याला 1 ऑगस्टपासून कमी होताना दिसणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ही कांदा विक्री जशी जशी कमी होईल तसा तसा भारतीय कांद्याला असणारा जो डिमांड फॅक्टर तो वाढताना दिसेल आणि मग आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारताची कांदा निर्यात ही मोठ्या प्रमाणात सुरू होईल. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा अगोदरच कमी आहे, कारण उन्हाळ्यामध्ये अवकाळी पावसामुळे कांद्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की 1 ऑगस्टपासून मोदी सरकारची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात सुरू होणार आहे. तर 1 ऑगस्टपासूनच बांगलादेशला सुद्धा कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात होऊ शकते. जर या अनुकूल कारकांचा विचार केला तर आपल्याला 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा सध्याच्या लेव्हलपेक्षा दुप्पट लेव्हलवरती पोहोचताना दिसू शकतो. जेवढं काही वाईट साईट आहे कांद्याच्या बाजारभावाबाबतीत ते होऊन गेले, यापेक्षा कांदा भाव जास्त खाली येऊ शकत नाहीत. म्हणजे इथून पुढे कांदा बाजारभावात फक्त येणार आहे ती तेजी. अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी विचार केला तर कांद्याचा जो बाजारभाव आहे तो 15 ऑगस्ट नंतर अलगद 2,500 ते 3 हजाराच्या पार जाऊ शकतो. आणि लक्षात घ्या, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना दरवर्षी अत्यंत तेजीचा असतो. या परिस्थितीमध्ये आपण जर 15 ऑगस्ट नंतर कांदा 3000च्या वर गेला आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू केली तर आपला होणार 100% फायदा आणि हीच ती सर्वात अनुकूल आहे कांदा विक्री करण्यासाठीची योग्य वेळ.
तर ही होती मित्रांनो कांदा विक्री करण्याची योग्य वेळ याबद्दलचं संपूर्ण विश्लेषण. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक वेळ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उद्याला अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra आपला मित्र उद्याला व्यक्त करतो. आजच्या वेळेत मनापासून सर्वांचे खूप खूप आभार.